भंडारा येथील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी कर्मचारी सायंकाळच्या सुमारास गस्तीवर असताना वैनगंगा नदीच्या पारीवर एक 31 वर्षीय युवक अंमली पदार्थांचे सेवन करीत असल्याची गोपनीय माहिती मिळताच पोलिसांनी धाड टाकून आरोपीला रंगेहात पकडून त्याच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल केल्याची घटना घडली. ही घटना 11 मे रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास भंडारा येथील वैनगंगा नदीच्या पारीवर घडली. अमित प्रकाश नवखरे, वय 31 वर्ष, राहणार गांधीवाड गणेशपूर असे NDPS act अन्वये गुन्हा दाखल केलेल्या आरोपीचे नाव आहे. या घटनेत पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून एक मातीची चिलम, ज्यामध्ये अर्धवेट जळालेला गांजा, एक पांढऱ्या रंगाचा मळकट सुती कपडा व एक आगपेटी जप्त केली आहे. या घटनेचा पुढील तपास परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक फरताडे करीत आहेत.